जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान सर्वांना. नमस्कार मित्रांनो. ज्या महाराष्ट्राच्या राजकीय लोकांना हरामखोरांना समजलं नाही, जे सत्तेत आहे, B J P B J P म्हणता, हिंदुत्वाची कामं करतात, सनातनाची कामं करतात, राम मंदिर बांधतात, हा अशा बी जे पी लोकांना मला सांगायचं आहे, तुम्ही सर्वसामान्यांसाठी आजपर्यंत काय घंटा काम केली का? हा मी तर बी जे पीवाल्यांना डायरेक्टच शिव्या ठोकतो, कारण बी जे पीवाल्यांची अवकातच नाही तेवढी. कारण फक्त बी जे पीवाले फक्त आणि फक्त उद्योगधंदे दुसरीकडे कसे जातील, महाराष्ट्राच्या बाहेर कसा विकास होईल याकडे लक्ष केंद्रित करत आहे. महाराष्ट्राच्या बाहेर उद्योगधंदे जात आहे. अरे पंजाबचा खासदार, त्याला काय गरज पडली आहे सर्व राज्यातल्या लोकांसंदर्भात बोलायची? त्यांच्या त्यांच्या राज्यातलं बोललं असतं की, पण त्यांनी तसं न करता संसदेमध्ये दिल्ली हादरून टाकली. त्याचं नाव आहे खासदार राघव चड्डा. यांनी ग्राउंड लेवलला जे कामं करतात, स्विगी, झ झेप्टो, डिलेवरी बॉय जे काम करतात, ब्लिंकिट, बिग बास्केट, ही जी लोकं काम करतात ग्राउंड लेवलला, यांच्याकडे कमी एज्युकेशन असतं किंवा जास्त एज्युकेशन असतं, जॉब ॲवेलेबल होत नाही, पगार जास्त पाहिजे असतो, महागाई वाढलेली असते, म्हणून लोकं ते डिलिव्हरी बॉयचं काम करत असतात. त्यांच्यामुळे चांगलं इन्कम भेटावं म्हणून ते या ठिकाणी काम करत असतात. सेफ्टी, कोणत्याही प्रकारची सेफ्टी नसते, कोणत्या प्रकारचा इन्शुरन्स नसतो. इन्शुरन्स करण्याच्या एक नाटके असतात. गाडी पाहिजे, लायसन कॅरी पाहिजे, हेल्मेट पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, गाडीमध्ये हवा पाहिजे, गाडीमध्ये आरसा पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, अशा काही गोष्टी असतात. राघव चड्डा यांनी हे प्रकार अत्यंत उत्तम दर्जाने हाताळलेला आहे. संसदमध्ये अध्यक्ष महोदयाच्या ठिकाणी ते समोरासमोर निर्भीडपणे भांडले आहे, बोलले आहे की ग्राउंड लेवलला जो त्यांचे पैसे भेटतात, त्यांचा इन्सेंटिव्ह चांगला वाढवावा, त्यांचा लांबचं अंतर असतं, त्याचे पर किलोमीटर काय असेल त्यांना ते योग्य त्याचं त्यावर त्या मोबदला मिळावा, जास्त तास कामं करतात त्यांच्यासाठी काहीतरी करणार, अर्निंग वाढावी, एक्स्ट्रा अमाऊंट काहीतरी वाढवावी. रेटिंग कस्टमर असते, कस्टमरने ते दहा मिनटात जे डिलेवरी बॉयचं काम जे असतं ते डिलेवरी बॉयचं कुठेतरी थांबलं पाहिजे, ह्या उद्देशाने त्या अनुषंगाने त्या ठिकाणी भांडत आहेत. आणि काल पुण्यामध्ये बरेचशा ठिकाणी किंवा मुंबई, कल्याण, डोंबिवली, मालाड ह्या साईडला जे होते ते ब्लिंकिटवाल्यांचा काल स्ट्राईक होतं, आंदोलन होतं, बंदची हाक त्या ठिकाणी ब्लिंकिटवाल्याने मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणे त्या ठिकाणी बंद केलेलं होते. नाशिक, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि मुंबई मुंबई पुण्यामध्ये सर्वात जास्त Swiggy, Zomato, Blinkit, Big Basket, Porter अशा ॲपेस काम करत असतात. रॅपिडो अशा लोकं जे असतात, डिलिव्हरी बॉय, ते काम करत असतात. त्यांना कोणत्याही प्रकारचा चांगला मोबदला मिळत नाही. मोबदला मिळतो पण ते अपेक्षा जेवढे असते तेवढे भेटत नाही, समाधानकारक असं काम मिळत नाही. ऊन, वारा, पाऊस, थंडी. आता थंडीचे दिवस एवढे सकाळी लॉग इन राहायला लागतं. एवढे काही लोक म्हणतात तुम्हाला करायचं नसेल तर, परवडत नसेल तर घरी बसा. मित्रांनो, बोलणं सोपं आहे. जे खाली ग्राउंड लेवलला अक्षरशः उन्हात तान्हातनं, थंडी वाऱ्यातनं, पाऊस एवढा असतो त्याच्यातनं काम करून बघा तुम्ही. तुम्हाला वाटतं घरात बसून फक्त मोबाईल हाताळला की झालं. तर सगळ्यात जास्त क पैसा कोण कमवतं? कंपनीवाले. आणि तुम्हाला परवडतो, ऑफर्स असतात भरपूर. त्या ते कसे चुत्या तुम्हाला कंपनी बनवते तुम्हाला माहीत नाही. मोठ्या मोठ्या ब्रँडिंगच्या नावाखाली फक्त ऑफर देतात. तुम्हाला वाटतं पाच रुपये, दहा रुपये, ते पन्नास रुपयाची वस्तू भेटते, तसं नाही. मोठे मोठे ब्रँड्स असतात, त्यामुळे त्यांचं ते मार्जिन करतात. ते काही एवढे चे चुत्या नाही ते तुम्हाला एवढं स्वस्त द्यायला. मोठे मोठे ब्रँड असतात, समजा आता मोठे मोठे ब्रँड म्हणले चार हजार पाच हजाराचं मटेरियल मागवलं, ही ऑफर ती ऑफर, हे असं तसं इकडून तिकडून जसं सांगणार आणि चार पाचशे रुपये लुटणार तुमच्याकडनं. मग काय दहा लोकांमधल्या जर चार लोकांनी मोठे ऑर्डर केले तर त्यांची बरोबर कमाई होते. आम्हाला पण देतात त्यातलं थोडंफार, पण समाधानकारक अर्निंग आमची होत नाही. तीस ऑर्डर होत नाहीत कंप्लीट. बिग बास्केटला जे टार्गेट आहे ते आता दहा रुपये पर ऑर्डर एक्स्ट्रा. सकाळी सहा ते सकाळी दहा, सायंकाळी सहा ते रात्री अकरा, पूर्ण दिवसभर ठेवला दहा पर ऑर्डर दहा रुपये. तर समजा तर तुम्ही दिवसभरात तीस पस्तीस ऑर्डर मारल्या तर तीस पस्तीस ऑर्डरचे साडेतीनशे रुपये झाले. पस्तीस ऑर्डरचे दहा रुपयाप्रमाणे इन्सेंटिव्ह असतो. परत तो विकली इन्सेंटिव्ह तो वेगळा वेगळा असतो की तुम्ही दीडशे ऑर्डर कंप्लीट केला तुम्हाला पाचशे रुपये, जर तुम्ही दोनशे ऑर्डर कंप्लीट केला की तुम्हाला आठशे रुपये असा इन्सेंटिव्ह भेटतो. जर बिग बास्केटला जर अकरा ऑर्डर कंप्लीट केला की पंचावन्न रुपये पर ऑर्डर, पाच रुपये एक्स्ट्रा भेटतात. जर तुम्ही सोळा ऑर्डर कंप्लीट केलं की तुम्हाला एकशे साठ रुपये इन्सेंटिव्ह दहा रुपयाप्रमाणे भेटतात. आणि तर तुम्ही सव्वीस ऑर्डर जर कंप्लीट केला, फुल डेला त्या होतात, ते फुल डेला ऑर्डर कंप्लीट केलं की त्याच्यानंतर तुम्हाला त्या ऑर्डरचे पैसे भेटतात तीनशे नव्वद रुपये, म्हणजे पर ऑर्डर तुम्हाला पंधरा रुपये मिळतात. इन्सेंटिव्ह वेगळा वाटतो. आणि लांब लांब असतात, दोन किलोमीटर, चार किलोमीटर. कस्टमरमध्ये दहा मिनटात तुमची सर्व्हिस यायला पाहिजे अपेक्षित होती, पण दहा मिनटात आली नाही. अरे हेलिकॉप्टर आहे काय आमचं का आम्ही आम्हाला पंखात की उडत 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 तुमच्याकडे यायला? हां, राघव चड्ढानी आणि उत्तम दर्जाचा या ठिकाणी मत मांडलेलं आहे. आता Swiggy, Zomato, Blinkit, Big Basket, Porter, Rapido, Zepto ह्या कंपन्यांना जो दिलासादायक जो काम आहे करण्याचं अनुषंगन आहे ते राघव चड्डा, खासदार राघव चड्डा यांनी केलेलं आहे. त्यांना माझा सेल्यूट आहे की तुम्ही संसदमध्ये अशा ठिकाणी अशी नेते पाहिजे की खालचे ग्राउंड लेवलला सर्वसामान्यांसाठी काम करतील. हां, जर तुम्ही अर्निंग होऊन समजा आता पेट्रोल किती महाग झाले, आता दोन हजाराची समजा अर्निंग झाली, एक्स वाय झेड होत नाही दोन हजाराची, समजा दोन हजाराची अर्निंग झाली, त्याला ऑर्डर्स भेटल्या, तर समजा तीनशे चारशेचं जरी पेट्रोल गेलं तर तुम्हाला दीड हजार रुपये राहतात ना. अरे त्याच्यासाठी बारा पंधरा तास कामं करतात ना लोक पोरं. हां, आमच्या स्टोअरला मी जिथं काम करतो, मी आठवड्याला दहा हजार पगार काढतो, आठ हजार आठ ते दहा हजार पगार काढतो. माझ्या हजार माझ्याकडे ॲव्हरेजची गाडी आहे, तर समाधानकारक काम द्या ना. आता ऊन वारा पाऊस किती आहे. हां, अकरा वाजेपर्यंत लॉग इन राहायचं, रात्री सकाळी सहाला चालू करायचं. मी फक्त पार्ट टाईम करतो, रविवारी पूर्ण दिवस करतो, तरी माझ्या आठ नऊ हजार रुपये आठवड्याचा पेमेंट निघतो. हां, एखाद्या इंजिनियरला तेवढं पेमेंट निघणार नाही, तेवढा माझा पेमेंट निघतो तिथं. सांगायचं तात्पर्य ते तेवढी आपण कष्टही करतो, मेहनत करतो, त्याचा आपण मोबदला भेटायला पाहिजे. सु ह्या डिलिव्हरी बॉयमध्ये पेमेंट भरपूर आहे मित्रांनो. कंपन्यांच्या नादी लागण्यापेक्षा ह्याच्यामध्ये लागा. हां, लोक म्हणतात इंजिनियरला एवढा पगार आहे, बी एला बी कॉमला काय नाही, डिग्र्या फक्त नावाच्या पुरता आहे. काही लोक म्हणतात की नाही तुमचा पोरगा कमी शिकला आहे, आमची पोरगी देणार नाही, हे नाही ते नाही, नाटके. आणि आमची आर्मी बघितली ना, तुमचा पोरगा इंजिनियरला पण स्टार्टिंग पगार पंचवीस ते तीस असतो, पण आम्ही दहावी शिकून पण आम्हाला पन्नास हजाराच्या पुढं पगार काढणारे आहे. आमचे ते एक रायडर्स आहे, त्याचा मित्रांनो पगार किती आहे माहिती आहे काय? महिन्याचा पगार पेट्रोल आला सोडून एक लाख पार करतो तो, पेट्रोल सोडून एक लाख नव्वद नव्वद हजाराच्या पुढं पार असतात. म्हणजे त्याचा वर्षाचं पॅकेज जर म्हणायला गेला की बारा ते तेरा लाख रुपये. इंजिनियरला जर तुम्ही म्हटला एवढं शिक्षण करून, एवढं डिग्री घेऊन, एवढं चार वर्षे ती जखमारी करून, तरी पण पंधरा ते वीस हजार रुपये त्याला भेटतात स्टार्टिंगला. नंतर नंतर त्याला एक्सपिरियन्स वाढतो तसं तसं भेटतात. मित्रांनो, काम मॅटर करते, तुमची मेहनत मॅटर करते, तुम्ही इमानदारी किती काम करतात, मेहनतीने किती काम करता हे मॅटर करते. तुमचं शिक्षण मॅटर करत नाही. मी शिक्षणाला नाव ठेवतच नाही की तुम्ही शिकत शिकू नका, पण जे शिकलेत ना ती हुकलेली असतात. बरेच जण कस्टमर काय करतात, ऑर्डर मागवतात, ऑर्डर मागवण्याच्या नंतर स्वतः ऑर्डर करणार आणि नंतर झोपणार सकाळी. आणि आम्ही बेल वाजवणार टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग, घंटा येऊ उचलत नाही. उशीर झाला की रेटिंग कमी देणार. कधी म्हणणार अरे तुम्हाला ऑर्डर आता केलेली आहे. अरे म्हटलं आता भाऊ निघालो म्हटलं, आणि तुझी ऑर्डर काय म्हटलं काय हेलिकॉप्टर आहे काय? मला राग येतो. काय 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 कस्टमर त्याचे दलिंदर असतात ना, समजा पंच्याण्णव रुपये बिल झालेलं असतं, नव्वद रुपये आणतात आणि पाच रुपये आणत नाही, म्हणून म्हणून तुम्ही भरा. खाली एक मॅडम म्हटली मला की असं असं ऑर्डर आहे की तुम्ही पाच रुपये भरा. माझ्या म्हणणं काय घरचं आहे का म्हटलं, एक तर भेटतात एवढे एवढे आम मी तिला तेच सांगितलं, एवढे भेटतात दहा रुपये, त्याच्या पण तुमचे पैसे घालायचे म्हटलं, आम्ही कामच नाही घरात बसतो म्हटलं ना. आणि म्हटलं पाच रुपये म्हटलं ना, ते का ऑर्डर घेऊन जातलो म्हटलं. नाही नाही थांबा थांबा आणून देते. असले दलिंदर तुमची लायकी नसते तर कशाला ऑर्डर करता? हां, कशाला रुबाब झाडता, मी इंजिनियर डॉक्टर अमका टमका. हा, अरे तुम्हाला पाच रुपये देण्याची अवकात नसते. हा, अरे हॉटेलमध्ये सडकं खायला त्या वेटरला पन्नास रुपये देऊन याल, पण एखाद्या गरिबाला नाही देणार तुम्ही. एखाद्या शेतकऱ्याला जर भाजीची पेंडी मारायला गेले दहा रुपयाला एक म्हटला तरी म्हणा म्हणणार दोन घ्यायच्यात मला, पंधराला दोन देणार का? हां, त्या हॉटेलमध्ये जाऊन श पन्नास रुपये टीप देणार, शंभर रुपये टीप देणार, तिथं रुबाब झापणार. जिथं झापायचं तिथं हे करा ना तुम्ही नाटकं.
काय काय कस्टमर तर लोकेशन चुकीचं टाकतात, त्यांची काशी घालायला जायचं तिथं, परत तिथून तिथे यायचं, परत त्यांना कस्टमरला व्यवस्थित द्यायचं. एखाद्या कस्टमरला बाय मिस्टेक इकडचं तिकडं प्रोडक्ट काय झालं आपल्याकडून काय, पन्नास रुपयाची वस्तू असते. आता मित्रांनो एक सीन झाला, त्या कस्टमरने माझी कंप्लेंट केली नाही, इनोचं पॅकेट ए ते दुसऱ्या कस्टमरला चुकून नकळत गेलं, ते लागलं बाबा भूक लागला, अमुक झालं तमुक झालं. अरे म्हटलं हायपर नको घेऊ. कस्टमरला मी त्याला शोधलं, त्याच्याकडे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी दिलं, म्हटलं भाऊ सॉरी म्हटलं, असं बाय मिस्टेक चुकीन झालं, माझ्याकडनं पण चुकी झाली. मी ॲग्री करतो की मग माझ्याकडं चुकी झाली नाही किंवा काय नाही, पण थोडे तरी मॅनर्स, थोडेसं पेशन्स ठेवत जा. हां, तुम्ही जेवढे शिकलेत ना तेवढे आम्ही हुकलेले म्हणतो, कारण जेवढे शिकलेत तेवढे हुकलेले कमी डोक्याचे असतात, बेकार मेंटल असतात ते. हां, त्यांना वाटतं आम्ही मोठ्या हायफाय सोसायट्यामध्ये राहतो, आम्हाला लय डिमांड आहे. हे तुमचं डिमांड तुमच्या कामावर ठेवायचं, आमच्यासमोर हुशारी नाही दाखवायची आहे. आम्ही तुमची रिस्पेक्ट करतो, तुम्ही ऑर्डर करता, तुम्ही आमचे कस्टमर आहेत, पण आम्ही तुमची रिस्पेक्ट करतो, तुम्ही पण आमची रिस्पेक्ट करायची. बरेचसे काय एका ठिकाणी झोपडपट्टीमध्ये ऑर्डर करतात, पैसे देत नाही, मारामारी करतात, त्या ठिकाणची ऑर्डरच मी घेत नाही. मोन मेन म्हणजे मुळात काय माहिती काय, ऑर्डरच कुणाची घ्यायची नाही त्या भागातली. जर तुम्हाला वाटलं की या ठिकाणी स्ल स्लम एरिया आहे, जायचंच नाही, त्याला म्हणा भाऊ आपला दिसलं लोकेशन तर गेल्यावर समजतं आपल्याला, वाचता जरी नाही लोकेशन गेलं, भाऊ तुझा असा असा हात आहे का भाऊ, मी मागच्या वेळा मार खाल्ला म्हणायचं, आमच्या गाडीची तोडफोड केले, मला भीती वाटते, तू या अपोजिटला ये आणि तुझे भाऊ घेऊन जा, सॉरी नाही तर मी डिले डिले डिलेव्हरी हे करत म्हणजे घरी स्टोअरला घेऊन जातो ऑर्डर तुझी, मी तिचा आत येऊ शकत नाही. अशा पद्धतीचं त्याला समजावून सांगायचं की आम्ही येऊ शकत नाही, आमच्याकडं सुद्धा फॅमिली असते, आपल्या आपल्या फॅमिलीचा आपले निगेटिव्ह दाख सांगायचं, आपण घाबरलो आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी, ते त्याला सांगायचं. Swiggy, Zomato, Blinkit, Big Basket, Rapido, Porter ह्या ज्या कंपन्या आहेत ह्या मल्टीनॅशनल इंटरनॅशनल कंपन्या खूप पैसा कमवतात, करोडो रुपया कमवतात. मुंबई पुण्यामध्ये सर्वाधिक जास्त चालणारे ॲप म्हणजे स्विगीज आणि स्विगी आहे, आणि स्विगी फ्रूट डिलिव्हरी करतं, स्विगी झो स्विगी झोमॅट झोमॅटो हे फ्रूट डिलिव्हरी करतो, बिग बास्केट, ब्लिंकिट हे आहे ते फ्रूट डिलिव्हरी प्लस ग्रोसरी. जास्त करून ग्रोसरी आमच्याकडं असते. ग्रोसरी म्हणजे किराणा मालाला लागलेले मटेरियल जे असतं त्याला ग्रोसरी म्हटलं जातं, आणि ग्रोसरी डिलेवरीचं काम या ठिकाणी करतो. एक कस्टमर असतो, आता त्याचा काय लोडिंग कॅपॅसिटी किती आहे मला माहीत नाही. काय काय कस्टमर ना पाच पाच हजाराचा किराणा मागवता. अरे काय डीमार्ट आहे का? डीमार्टला ती सर्व्हिस आहे. अरे तुम्हाला काय अकलीचा भाग आहे की नाही? सर्व्हिस कुठली? हा पाच दहा किलो, दोन चार पाच किलो ठीक आहे ना. हा भाजीपाला मागवता हे ते पाच पाच किलोपर्यंत ठीक आहे. त्याने लिमिट ठेवायला पाहिजे होतं की अशा अशा पद्धतीचं एवढं ठेवलं आहे आम्ही. अरे पंचवीस म्हणजे आता मी परवा आमच्या इथं संभाजीनगरला ऑर्डर दिली, तीन किलोमीटर होती. राजहंस बिल्डिंग होते बिल्डिंगचं नाव. त्या बिल्डिंगच्या लोकेशनला गेलो, तीन माळ चढलो, परत खाली आलो. हा बाजूला म्हणतो ही ना माझी बिल्डिंग. म्हटलं भाऊ पिशव्या घेऊन खाली म्हणजे दोघं आले. त्यांना म्हटलं अरे एक किराणा मालचं दुकान आहे का म्हटलं, तुम्ही कुठलं ऑर्डर करताय म्हटलं काय? हा एवढं वर जायचं परत घेऊन यायचं. हा नाही ना म्हटलं तुम्ही तसं लिमिट दाखवा. म्हटलं ते आमच्यात नाही म्हटलं, तुम्ही किती पण मागवणार का म्हटलं, तुम्हाला स्वस्त पडलं काय मला काय घेणं देणं नाही म्हटलं, त्याचे पैसे मला मिळतात म्हटलं, पण एवढं मागवताय म्हटलं. आता तिथं उचललं आम्ही कॅन्सल पण करू शकत नाही म्हटलं, किंवा दुसऱ्या राईड घेऊ सर, ते आम्हाला पडलं तर आम्हाला जखमारी करावं लागतं म्हटलं. आणि म्हटलं आ पाठ दुखायला लागले म्हटलं माझी तुमच्या एका ऑर्डरमुळे. एखादी ऑर्डर ठीक आहे ना म्हटलं दिवसभरातनं, पण एवढं तुम्ही म्हटलं ओव्हरलोडिंग मागवत असाल, तुमच्या ह्याकडच्या तीन तीन चार चार माळ्याच्या बिल्डिंग आहेत त्याला लिफ्ट पण नसते नियमानं, मग आम्ही कसं करायचं म्हटलं. खाली बोलवलं की तुम्ही मग बोलणार की खाली आम्ही पैसे नाही दिले का तुला, काय फुकट येतो का, असं नाही असं. ही भाषा नाही आहे माणुसकीची भाषा. काही लोकं अक्षरशः आमचं काम हलकं होण्यासाठी खाली येतात, गाडी पडणं पण आम्ही उतरत नाही, लगेच त्याला देऊन टाकतो. अशा पद्धतीत चांगली माणसं असतात. काय काय लोकं इतकी दलिंदर भिकारी असतात ना, त्यांना अक्षरशः शिव्या घालूशा वाटतात, पण ते कसं आहे आपण करू शकत नाही. आणि मुद्दा हा आहे की Swiggy, Zomato, Blinkit, Big Basket, Porter, Rapido या ज्या कंपन्या आहे, मल्टीनॅशनल इंटरनॅशनल कंपन्या आहेत, त्या कंपन्या फूड डिलिव्हरीच्या कंपन्या या खूप जास्त पैसा कमवतात. कस्टमरकडनं पण ऑफरच्या नावाखाली पैसा लुटतात आणि कंपनी पण हे करतात. पण प्रत्यक्षदर्शी जो डिलिव्हरी जर ग्राउंड लेवलला सर्वात जास्त तुम्हाला स्टोअर ते घरापर्यंत आणून देतो त्याला जास्त पैसे मिळत नाही. आणि दहा मिनटामध्ये एवढे रिक्स असते, ट्रॅफिक असते, ट्रॅफिक आता सिग्नल तोडला, जम झाला, पाचशेची फाईन पडते आणि भेटतात तीस चाळीस रुपये त्याच्यामध्ये, त्याच्या पण पाचशे रुपये घालवायचे आणि अर्धा दिवसाची मेहनत त्याच्यात गेली. अशी मेंटॅलिटी पाहिजे. तर हा टायमिंग जो आहे तो रद्द करण्यात यावा आणि आमची पे आऊट जास्तीत जास्त कसा होईल, पर ऑर्डर कसे जास्त पैसे भे भेटेल, इन्सेंटिव्ह कसा जास्त भेटेल, ऑर्डर्स कशा जास्त भेटतील, ह्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो. राघव चड्डा यांनी जे मत मांडलं आहे ते खूप अभिमानास्पद आणि कौतुकास्पद असे निर्णय घ्यायला पाहिजे. याच्या आधी पण बरेचसे ट्राय केले, उडवाउडवीची उत्तरे दिली. आता बघू आम्हाला न्याय मिळतो आहे की नाही. न्याय मिळाला तर राघव चड्डा यांना सॅल्यूट आहे माझा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय भारत.